ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राबोडी परिसरामध्ये नजीब मुल्ला विरुद्ध खुशनुमा जमील शेख यांची लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खुशनुमा शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे उमेदवारी मागितली आहे. न्यायासाठी आता जनतेच्या न्यायालयात फिर्याद मागणार असल्याचं खुशनुमा शेख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर खुशनुमा शेख यांना विजयी करून जमील शेख यांना न्याय द्या, अशा प्रकारची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष श्री मनोज प्रधान यांनी घेतली आहे. राबोडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमील शेख यांच्या हत्येला 5 वर्ष पूर्ण झाली आणि त्याच दिवशी त्यांच्या पत्नी खुशनुमा जमील शेख यांनी उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडे अर्ज केला आहे. आता जनतेच्या दरबारामध्ये आपण फिर्याद करीत आहोत आणि जनता आपल्याला निश्चितपणे न्याय देईल असा विश्वास खुशनुमा शेख यांनी व्यक्त केला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.